दादा देवरे, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष. पंचवीस ऑगस्ट पासून अखंड आज चौदा दिवस अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. माझ्यासोबत आई आणि धर्मपत्नी कविता, राजेश, भाग्यश्री, मित्राबाई, आशाताई, तसेच आपल्या राज्यातील लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. आज चौदा दिवसापासून अन्नत्याग उपोषण असून शासन योग्य तो निर्णय देत नाही, यांना संविधान मान्य नाही असं या जगाला दाखवून देऊ. एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. दहा लाख तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. प्रधानमंत्र्यांनी दिलेला शब्द दीड कोटी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. या हट्टाखातर चौदा दिवसापासून अन्नत्याग उपोषण करत आहे. ते भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीस ए, तेवीस, एकोणचाळीस एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर मला व माझ्या तरुण पिढीला रोजगार मिळू शकतो. तेवढं शासनाला विनंती करतो. आज चौदा दिवस झाले, शासनाला संविधान मान्य असेल तर आम्हाला शंभर टक्का रोजगार मिळेल. ज्यांना रोजगाराची गरज आहे, ज्यांना प्रशिक्षणार्थ्यांची गरज आहे, त्या अखंड माझ्याजवळ बसतील असं मला वाटत आहे. जे खरंच नेतृत्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी करत असतील ते फक्त भेट देणार नाही, तर शेवटच्या दिवसापर्यंत बसतील किंवा समजून जाऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतील. कारण चौदा दिवसापासून प्रशिक्षणार्थ्यांना गरज दिसली नाही, नेतृत्वाला गरज दिसली नाही. मी वयाच्या चौतीसाव्या वर्षी अन्नत्याग उपोषण करून आजपर्यंत शासनाने दखल घेतली नाही, पण ज्यांच्यासाठी बसलो त्यांना सुद्धा गरज वाटत नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथंच बसेल. माझा जीव गेला तरी चालेल, मी मागे हटणार नाही. जय हिंद, जय भारत, जय संविधान.